मित्रांनो, तुम्ही हा जो बैल बघताय हा बैल साधा सुद्धा नाही. हा आहे भारतीय गोवंशाच्या कांकरेज जातीचा बैल. हा खूप मोठा दिसत असला तरी ह्याचे वय फक्त 2 वर्ष आहे. तर याविषयी आपण डिटेल माहिती त्यांच्या मालकाकडून जाणून घेणार आहोत.
संदीप रामचंद्र पवार, गाव खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आता आपण याची पहिल्यांदा गुजरातून आजी आणली होती. आजीला नंदिनी गाय झाली. नंदिनी या गायला एक 10,000 हात सिमेंट दाखवल्यावर हा वळू झाला. याच्या आईचं दूध 16 लिटर, 16+ दूध आहे. देशी गायचा प्रसार करण्यासाठी आपण हे ठेवलाय, सिमेंटसाठी ठेवलाय. हा, 16+ दूध आहे त्याच्या आईचं. आणि पूर्ण वंशावळ आपल्या घरी आहे. आजी, आई. मागणी ना, आपल्या सिमेंट ह्याला ब्रिडिंगसाठी ठेवलाय. बाहेर कुठं असलं तर आपण ब्रिडिंगला जातो. नंदिनी गोसेवा परिवार या नावानं आपलं फर्म आहे.
तर मित्रांनो, नंदिनी गोशाळा येथील हा बैल आहे. याची शरीरयष्टी तुम्ही बघू शकता. याच्या आईचे दूध 16 लिटर, 16+ एवढं आहे. आपण जर बघायला गेलं जनरलमध्ये तर कांकरेज जातीच्या गायी 9 लिटरपर्यंत दूध देत असतात, पण ह्या बैलाची आई 16 लिटरपर्यंत दूध देते. आपण त्याची वंशावळ बघू शकताय, फोटो लावलेला आहे.
2 वर्ष वयाचा आहे.
तर मित्रांनो, या बैलाची शरीरयष्टी बघू शकता. फक्त 2च वर्षाचा बैल आहे. मालकाने सांभाळताना व्यवस्थित सांभाळलेला आहे. तर मित्रांनो, ह्या बैलाचा उद्देश एवढाच आहे की भारतीय गोवंश टिकला पाहिजे. भारतीय गोवंशाच्या गायी सुद्धा जास्त दूध देऊ शकतात. जर आपण स्वतः जर ब्रिडिंगवर काम केलं, चारा व्यवस्थापनावर काम केलं तर भारतीय गोवंशाच्या गायी सुद्धा चांगल्या प्रकारे दूध देऊ शकतात. कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
9923579114.
या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
या गाईचं वैशिष्ट्य आहे की आपण जर्सी गाय पाळतो. जर्सी गाय 18-20 लिटर दूध देते. ह्यात पण आपण ब्रिडिंग केल्यामुळे ह्याच्या आईचं दूध 16+ दूध आहे. आपल्याला जर्सीपेक्षाही परवडते. कधी पण हे जेनेटिक गुणधर्म एक एक नंबर आहेत. त्यात पचायला हलकं, कॅन्सरवरती आपण याचे औषधं तयार करतोय. दूध हा याचे गोमूत्रापासून, अर्कापासून कॅन्सरवरचे औषध उपचार करू शकतो. याचं काही वेस्टेज जात नाही. शेण, गोमूत्र आपल्या शेतीसाठी उपयोग होते. गोमूत्र त्याच्यावरती सेंद्रिय शेती चालते, त्यासाठी आपण उपयोग करतो. त्या सेंद्रिय शेतीसाठी आपलं गोमूत्र, शेण आपल्या गोठ्यात जात. 30 रुपये लिटरने शेण आणि 20 रुपये किलोनं शेण जात. हा, फायदा A to Z सगळ्या आपल्याला फायदा देते. गाई आहे तर गाई सगळी जर झाली, गाई एखादा एक्सपायर झाली तर त्या गाईच्या एका शिंगापासून आपल्याला 1 लाख रुपयाचं खत मिळतं. शिंगात शिंग पुरली, ही गाई पुरली, शिंगात तर त्याचं औषध तयार केलं, त्यातलं एक 10 एकराला खत पुरतं ते.
हा, त्याचे शेणी, गोमूत्र, परत अर्क, धूप हे सगळं तयार होतं.
तुम्ही स्वतः तयार काय
तर गोमूत्र, याच्यापासून गोमूत्र, अर्क, शेणी, धूप आणि साबण, दंतमंजन सगळं याच्यापासून तयार करतो.
तर मित्रांनो, बघू शकता एका गायीपासून आपण किती प्रोडक्शन घेऊ शकतो. ही कांक्रेज जातीची म्हणजे भारतीय गोवंशाच्या गायीपासून सुद्धा आपण खूप नफा कमवू शकतो. ज्या विदेशी गायी आहेत, HF Jersey आपण पाळत असतो पशुपालनासाठी, त्यांच्यापेक्षा या भारतीय गोवंशाच्या गायीवर सुद्धा आपण तसंच म्हणजे ब्रिडिंगवर, त्यांच्या चाऱ्यावर जर काम केलं तर त्यांच्यापासून सुद्धा मोठा नफा आपल्याला मिळवता येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही भारतीय गोवंशाकडे वळालं पाहिजे आणि भारतीय गोवंश टिकला पाहिजे, यासाठीच मित्रांनो यांचे प्रयत्न चालू आहेत. तर मित्रांनो, तुम्ही HF किंवा जर्सी गाय पालनामध्ये फायदा आहे, पण आपण भारतीय गोवंशावर पण जर तसं काम केलं, ब्रिडिंगवर काम केलं तर भारतीय गोवंशाच्या गायीसुद्धा जास्त दूध देऊ शकतात. किंवा इतर जर आपण त्यांच्या दुधाची क्वालिटी बघितली, त्यांच्या शेणाची क्वालिटी बघितली तर निश्चितच जर्सी आणि HF गायीपेक्षा जास्त क्वालिटीचं दूध आणि शेण त्यांच्यापासून मिळत असतंय. आपण आपल्या भारतीय गोवंशाचा संवर्धन केलं पाहिजे, तरच आपला भारतीय गोवंश टिकणार आहे. तर मित्रांनो, हे काका अतिशय उत्तम काम करत आहेत. तर मित्रांनो, असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.